साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठ्यांचा. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठ्यांचा. लहुजी वस्ताद साळव्यांचा. लहुजी वस्ताद साळव्यांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आज 1 ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती होती आणि त्या जयंतीनिमित्त सातारा शहरामध्ये अतिशय उत्साहाचं, आनंदाचं वातावरण दिवसभरापासून होतं. सातारा समितीच्या वतीने, जयंती उत्सव समितीच्या वतीने आज आपण दिवसभरात 10 ते 12 कार्यक्रम केले. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर होतं, मोटारसायकल बाईक रॅली होती, वृक्षारोपण होतं, 100 किलो जिलेबीचं वाटप होतं, लहान विद्यार्थ्यांना शिक्षणाचे किट वाटप केले, तमाशा कलावंतांचा सत्कार केला आणि येणाऱ्या मान्यवरांचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला. तसेच आपण सर्व मंडळांना आव्हान, सर्व प्रत्येक मंडळाचा आपण संयुक्त जयंती समितीच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन सन्मान करणार आहोत आणि त्यामध्येच उत्कृष्ट आरास किंवा उत्कृष्ट सजावट यामध्ये आपण 3 नंबर काढणार होतो आणि ते 3 नंबरही काढले. मला वाटतंय सातारा बुधवार पेठ येथील संयुक्त जयंती उत्सव असं नाव आहे त्या मंडळाचं, त्यांना प्रथम क्रमांक गेलेला आहे. दुसरा क्रमांक माझगावकर माळ झोपडपट्टी ते सावधान मित्र मंडळ आहे, त्यांना गेलेला आहे. आणि तिसरा नंबर मला वाटतं Republican Party of India Satara तालुका अध्यक्ष आप्पा तुपे यांचं मंडळ ते होतं, त्यांना तिसरा क्रमांक गेलेला आहे. आणि अशा पद्धतीनं साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती अतिशय उत्साहात, आनंदात आणि अतिशय सुंदर झाली. त्यामुळं मी सर्व नगर परिषद सातारा बापटसाहेब CO यांचंही आभार मानीन, सातारा जिल्हा पोलीस प्रमुख यांचंही आभार मानीन, कारण का जयंतीच्या काळामध्ये बरेच आता आपण बघितलं की इतका पोलीस बांधवांवर ताण येतो की थोडंसं हे होतं, त्यामुळं पोलिसांनीही सहकार्य केलेलं आहे, जिल्हा प्रशासनानेही मदत केलेली आहे. त्यामुळं सर्व जिल्हा प्रशासनाचं मी समितीच्या वतीनं आभार मानतो. तसेच सर्व सातारा शहरातील पत्रकार बंधू, इलेक्ट्रिक आणि प्रिंट मीडिया या सर्वांचंही मी आभार मानीन आणि अभिनंदन करीन की आपण एवढा वेळ आपण थांबून हे सर्व कार्यक्रमाची रूपरेषा दाखवली आणि सर्व कार्यक्रम आपण झालेले समितीच्या वतीनं दाखवाल अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साहेब.
सर्व समाज बांधवांच्या उत्साहाला एकत्रितपणे या सातारामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे संयुक्त जयंती समारोह समितीच्या वतीनं एकत्रितपणे बांधण्याचं काम आम्ही नेहमीच संयुक्त जयंती समारोह समितीच्या वतीनं करत असतो. यावर्षी संयुक्त जयंती समारोह समितीचे अध्यक्ष सन्माननीय किशोरभाऊ गालफाडे यांनी अतिशय नेटकं आणि अतिशय शिस्तप्रिय असं नियोजन केलं. विविध सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले. त्याचबरोबर समाजाला प्रेरणा मिळेल, समाजामध्ये एक चांगला मेसेज जाईल की जो मेसेज समाजाची उन्नती, समाजामध्ये परिवर्तन, समाजामधले जे आमचे युवा वर्गाला एक प्रोत्साहन मिळेल अशा पद्धतीचे सर्व प्रोग्राम आमच्या समितीचे अध्यक्ष किशोरभाऊ गालफाडे यांनी घेतले. सकाळपासूनच आपण सर्वजण पत्रकार बांधव आपण पाहत आहात, अतिशय चांगल्या पद्धतीनं एवढ्या भर पावसामध्ये सुद्धा हजारोच्या संख्येनं या ठिकाणी समाज बांधव आज आपल्या लोकशाहीराला अभिवादन करण्यासाठी आज आलेले आहेत. आणि मी समितीच्या वतीनं पुन्हा एकदा आमच्या सर्व समाज बांधवांना, आंबेडकर चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि सातारकर नागरिकांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा देतो. अण्णाभाऊंचं कार्य हे जनमानसामध्ये नेण्यासाठी आम्ही सर्वजण ज्या पद्धतीनं काम करतोय त्या सर्व कामाला आपल्या सर्व आहे ते इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्हाला राहावं अशा पद्धतीचं आव्हान आणि विनंती या निमित्तानं करतो. जय भीम, जय अण्णाभाऊ, जय लहूजी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृती पुतळ्याला मंजुरी मिळालेली आहे. तो पुतळा कधीपर्यंत बसणार आहे आणि त्याच्या कामाचा आत्ता काय प्रोग्रेस काय आहे?
पूर्णाकृती पुतळा बसवण्यासाठी चबुतऱ्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आत्ता आपण जयंतीलाच पूर्णाकृती पुतळा बसवणार होतो, परंतु पावसानं आपल्याला साथ दिली नाही, त्यामुळं पुतळा बसलेला नाही. पण मी 100% आणि 101% सांगतो की येत्या 2 महिन्यामध्ये पूर्णाकृती पुतळा हा पूर्णपणे बसणार. त्या जागेचं सुशोभीकरण होणार. पुतळा मुंबईमध्ये तयार आहे. पुतळा लवकरच 1 ते 2 महिन्यामध्ये आपण बसवणार आहोत. तसं साहेबांशी बोलणं झालेलं आहे. सगळ्या बाकीच्या ज्या प्रक्रिया आहेत त्या पण सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. फक्त आपल्याला काम करायचं. आता काम तर काय चबुतऱ्याचं काम झालेलं आहे, सुशोभीकरणाचं काम राहिलेलं आहे. ते 1 ते 1.5 महिन्यामध्ये होईल, पण 2 महिन्यामध्ये आपण पूर्णपणे पुतळा पूर्ण आकृती सातारा शहरामध्ये बसवणार आहोत.